आम्ही जायचं ठरवलं होतं माथेरानला, तर आम्ही कसे गेलो चला छोटासा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हे सांगून देते. तर इथून आम्ही सकाळी ठाण्यावरून निघालेलो आहोत आणि खोपोली ट्रेन पकडली. I think ती 8:10ची का 8:15ची होती आणि रविवारी आम्ही गेलो होतो सकाळी आणि खूप गर्दी होती ट्रेनला. असं काही नाही की रविवार आहे तर आपल्याला जागा भेटेल, नाही, आपल्यासारखे कोण ना कोण कुठेतरी जातच असतं. त्यानंतर आम्ही नेरळ जंक्शन म्हणजे नेरळ स्टेशनला आम्ही उतरलो. आता इथून तुम्हाला तुम्ही जी शिडी तुम्ही चढतायत अपोजिट साईडला तुम्हाला उतरायचं आहे. तिथेच तुम्हाला ट्रेन किंवा प्रायव्हेट व्हेकल्स अवेलेबल आहे. तर आता पूल आम्ही तो खाली उतरलो आहोत आणि आम्ही त्या अपोजिट साईडला आता पोहोचलेलो आहोत. तर इथून तुम्ही ट्रेन डायरेक्ट माथेरानला घेऊ शकता, पण त्याला खूप म्हणजे वेळ लागतो आणि लाईन पण भरपूर असते. तर बाहेरच ट्रेनची तिकीट ही 95 रुपीज होती आणि बाहेर जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकल घेतला तर 100 रुपये तिकीट होती. तर आम्हाला बेस्ट वाटलं ते. तर पहिले आम्ही वडापाव खाल्ला, कारण अप्रतिम वडापाव होता आणि इथे प्राईस वडापावचे 10 रुपये होते. आपण प्राईससुद्धा मी तुम्हाला सगळं सांगणार, म्हणजे तुम्हाला एकूण खर्च कळेल. तर अशा या प्रायव्हेट व्हेकल्स असतात त्याच्यामध्ये आम्ही बसलेलो आहोत. पर पर्सन 100 रुपये ते लोक घेतात आणि साधारण एक 45 मिनिट्सचा अंतर तुम्हाला गाठायला लागतं, पण ते सहज तुम्ही गाठता, कारण खूप छान इथे वातावरण आहे, हिरवगार आहेत. कारण आम्ही आत्ताच गेलो होतो मागच्या रविवारी, तर बऱ्यापैकी थंड होतं. आता इथे उतरल्यानंतर त्या गाडीतून खाली उतरल्या उतरल्यास लोक तुमच्या खूप पाठीमागे लागतील. तर ते ह्याच्यासाठी आहे घोड्यासाठी, की घोडा तुम्हाला डायरेक्ट माथेरानला घेऊन जातो त्यासाठी, पण त्याचे पैसे खूप जास्त आहेत, 700 रुपये 800 रुपये ते बोलतात. आणि जर तुम्ही सॅटर्डे संडे गेले तर तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये प्राईस ते बोलतात. इथे तुम्हाला एंट्री तिकीट घ्यायला लागते, प्रत्येकाचे चार्ज तिथे लिहिलेले आहेत. तर 50-50 रुपये आमची एंट्री तिकीट घेतली. त्यानंतर ही जी लाईन आहे रिक्षाला आहे. जर तुम्ही मंगळवार, सोमवार, बुधवार गेला तर तुम्हाला ही लाईन नाही भेटणार, पण तुम्हाला शुक्रवार, शनिवार, रविवार ही लाईन नक्की भेटणार. आम्हाला 1 तास झाला होता लाईनीत उभं राहायला रिक्षाला, तेव्हा कुठे आमचा नंबर आला. आणि एका रिक्षामध्ये 3च सीट घेतात, त्याची 35 रुपये तिकीट होती. हे आहे माथेरान रेल्वे स्टेशन, म्हणजे जी तुम्ही ट्रेन नेरळवरून जी पकडणार ती तुम्हाला इथे आणून उतरवणार. तर इथून पण पुढे रिक्षाने जायला लागतं आणि मध्ये मध्ये तुम्हाला घोडे तर भरपूर दिसले, पण तुम्हाला माकडंसुद्धा खूप दिसतील. इथून पुढे जायचं अंतर एवढं नाही आहे. आता इथे उतरल्यानंतर इथून पण तुम्हाला खाली जाण्यासाठी असाच रिक्षा स्टँड असतो, तिथे लाईन लावायला लागते. तर आता आम्ही आमचं हॉटेल शोधत होतो आणि आम्ही हॉटेलच्या विरुद्ध दिशेने जात होतो, कारण आम्ही मॅप उलटा लावलेला. हे माथेरानचं मार्केट आहे, एवढं काही मोठं नाही आणि घेण्यासारखं काही नाही आहे, कारण आपण येतानाच काही तर आपले कपडे घेऊनच येतो, पण फिरण्यासाठी ठीक आहे. तर ही आहे माकडं जे तुम्हाला प्रत्येक वेळी अशी दिसतील. आणि ही आहे ती मिनी ट्रेन, त्याच्यामध्ये एका टायमाला फक्त 110च माणसं बसतात, त्यामुळे याला खूप वेटिंग असतं. त्यापेक्षा बेस्ट आहे की प्रायव्हेट व्हेकल करून रिक्षा करून पुढे येणं. तर आत्ता आम्हाला बरोबरचा रस्ता मिळाला हॉटेलमध्ये, पण हे आहे हॉटेल ग्रीन हिल माथेरान. सगळेच हॉटेल 15-20 मिनिटाच्या अंतरावरती असल्यामुळे इथे तुम्हाला कुठलंही म्हणजे आतमध्ये यायला रिक्षा किंवा इथे तुम्हाला कोणाची बाईक दिसणार नाही. तुम्हाला 1 2 1 2 करतच यायला लागणार. हे आम्ही ऑनलाईन सर्च केलं होतं तेव्हा आम्हाला हे हॉटेल दिसलं होतं आणि अमेझिंग हॉटेल आहे. खूप सुंदर हॉटेल आहे. तिकडची जे वेटर्स आहेत आणि इकडचा जो ओनर आहे ते बोलायला खूप चांगले आहेत आणि जेवण पण खूप छान आहे. तर हे आमचं कॉटेज होतं. इथे तुम्हाला पाहिजे तसं मिळतील, डबल बेड किंवा तुम्हाला फॅमिलीसाठी मोठं पाहिजे असेल तर मोठं भेटेल. आम्ही फक्त एकत्र राहणार होतो तर आम्ही हे कॉटेज घेतलं, पण ते पण खूप मोठं होतं. तिथे कपाट, कपडे ठेवण्यासाठी, AC होता, TV होता आणि आमचा हा बेड होता मोठा 3 जणांसाठी. पण त्यांनी आम्हाला रात्री झोपण्यासाठी खाली एक मॅट दिलाच होता आणि प्लस उशी, ब्लँकेटसुद्धा आम्हाला भरपूर त्यांनी आणून दिले होते. टॉयलेट पण खूप स्वच्छ होतं. 24 आवर्स पाणी चालू होतं, क्लीन होतं, कुठेही घाण नव्हती. समोर जे तुम्हाला दिसतंय ते प्रायव्हेट पूल आहे, ते फक्त इकडच्या लोकांसाठीच होतं. झोका होता तर मी त्याचा एन्जॉय केलं. इथे कॅरम होतं, त्याच्यानंतर सापशिडी होतं, टेनिस बॉलचं होतं आणि आमच्या समोरच हा स्विमिंग पूल होता आणि आम्हीच फर्स्ट टाईम म्हणजे फर्स्ट कस्टमर आम्हीच आलो होतो. तर त्यांनी आम्हाला लगेच ते स्वच्छ करून दिलं आणि कोणी न वापरताच्या आधीच आम्ही तिथे मस्तपैकी एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही दुपारचं फूड जेवायला गेलो. तर आम्ही नॉनव्हेज म्हणजे सांगितलं होतं, ते ऑलरेडी त्या आपल्या पॅकेजमध्ये इन्क्लूड असतं. तर मटण होतं, अंडं होतं, चपाती, डाळ, भात आणि हे अनलिमिटेड आहे. ते लोक आणून देतात, लागल्यानंतर परत गरम गरम आपल्याला सर्व करतात. तर इथे सुद्धा एक स्विमिंग पूल आहे. इथे सुद्धा 4-5 झोके आहे. ते जे इथे जे कॉटेज आहे त्या लोकांसाठी आहेत आणि आम्ही जिथे बसलेलो म्हणजे स्विमिंग पूलमध्ये होतो ते त्या तिकडच्या लोकांसाठी आहे. जेवून झालो मग आम्ही राऊंड मारलो. त्याच्यानंतर आम्ही 4 वाजता तयार झालो मार्केटमध्ये जाण्यासाठी. म्हणजे आम्हाला काही पॉईंट्स बघायचे होते 1-2, कारण आम्हाला माहिती होतं की सगळे पॉईंट्स एकसारखेच आहेत आणि इथे चालायला खूप लागतं. सो तुम्ही कुठलीही फॅन्सी चप्पल घालण्याचा प्रयत्न करू नका. कम्फर्टेबल शूज किंवा कम्फर्टेबल अशा चपला घाला की ज्यांनी तुम्ही खूप वेळ चालू शकता. मध्ये मध्ये माझ्या असाच व्हिडिओ चालू होता, कारण चालून चालून कंटाळा येतो. इथे घोडे असतात, पण हे घोडे भरपूर चार्ज घेतात आणि सगळे पॉईंट्स एकसारखेच असतात. आणि आम्ही इथे जास्त असं म्हणजे फिरायला नव्हतं आलो, एक दिवस जसं शांत राहण्यासाठी आलेलो, कारण आपण मुंबईमध्ये राहतो, आपल्याला इथे किती दगदग असते हे माहिती असतं. सो आम्ही आत्ता जो हा पॉईंट बघतोय हा मंकी पॉईंट आहे आणि हा आमच्या हॉटेलपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती होते. बाकीचे सुद्धा जे पॉईंट्स आहेत ते आमच्याच हॉटेलपासून पुढे पुढे होते, पण आम्ही नाही गेलो कारण आम्हाला हेच बघून उशीर झाला होता. इथे आमचा खूप टाइमपास चालला होता आणि आम्हाला मार्केटमध्ये पण जायचं होतं. तर हा सीन आहे तिकडचा मंकी पॉईंटचा. खूप सारे इथे मंकी आहेत. याच्या थोडंसं पुढे गेलं तर अजून 1-2 पॉईंट्स होते.
पण आम्ही नाही गेलो, आम्ही इथूनच सगळे बघितले. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही थोडेसे फोटोशूट केले, व्हिडिओ केले. पण माथेरान खूप छान आहे. एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी ही बेस्ट ट्रिप आहे. म्हणजे महाबळेश्वरचं थोडंसं मिनी व्हर्जन हे आहे. आम्ही होतो तेव्हा थंडी एवढी नव्हती, पण आम्ही स्वेटर घालून निघालो, कारण आमचं हॉटेल लांब होतं म्हणजे त्या माथेरान स्टेशनपासून. मध्ये थोडा वेळ लाईट गेली होती, मग लाईट आल्यानंतर मी हे शूट केलेलं आहे. काही नाही, जस्ट जास्त करून चपलेचीच दुकानं इथे जास्त आहेत, कारण इथं आल्यानंतर लोकांच्या चपलाच तुटतात, म्हणून सांगितलं कम्फर्टेबल चप्पल घालून या. मी शूज घातलेले, पण त्या शूजमध्ये माझी जी अंगठ्याची बोटं आहे ती खूप दुखायला लागलेली. मग मी इथं मला जशी नॉर्मल चप्पल लागते तशी मी घेतली आणि बघितलं. आता आम्ही मार्केट फिरून थोडंसं खाऊन हॉटेलला चाललेलो आहोत आणि खूप अंधार होता, मध्ये मध्ये लाईटिंग आहे हॉटेलवाल्यांची. आणि हे आता रात्रीचा लुक आहे आमच्या हॉटेलचा. खूप छान हे हॉटेल आहेत आणि अमेझिंग लाईटिंग होती आणि खूप शांतता आहे. म्हणजे अजिबात इथे काही फालतूगिरी नसते, ड्रिंक बिंक असं म्हणजे तुम्ही करू शकता, तुमच्या रूममध्ये येऊन तुम्ही करू शकता, असं बाहेर नाही. इथे सगळ्यांना हे लोकं जेवायला वाढतात. त्याच्यानंतर जेवायच्या अगोदर आहे ना ह्यांनी एक असाच शो ठेवला होता, तो शोसुद्धा आम्ही एन्जॉय केला. म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं की या पॅकेजमध्ये हे पण असतं. आणि मग इथे पण मी थोडे फोटोज काढले, कारण मी नंतर प्रति दुसरा ड्रेस घातलेला. थोडा वेळ बसलो, चहासुद्धा आम्हाला त्यांनी रूममध्ये आणून दिले. खूप खूप छान आहे हे हॉटेल, खरंच तुम्ही इथे या. आणि हे आमचं कॉटेज आहे. आता रात्री आम्ही ना व्हेजच सांगितलं होतं, त्याच्यामध्ये पनीरची भाजी होती, वाटाण्याची भाजी होती, सलाड, डाळ, भात, गोड, बॉबी चपात्या आणि ते परत आपल्याला आणून देतात. आणि हा तो शो होता, खूप छान केलं या मुलांनी. आणि मग सगळ्यांनी त्याला पैसे दिले, पण आम्ही खूप हसलो, त्यांनी खूप कॉमेडी केलेली. आणि खरंच हा आमचा एक दिवसाचा जो अनुभव होता ना, आम्हाला खूप आवडला. कारण मेन तुमचं जे हॉटेल असतं ना ते खूप इम्पॉर्टंट असतं. आणि आमच्या त्या पॅकेजमध्ये आम्हाला फूड इन्क्लूड असल्यामुळे आम्हाला इकडं तिकडं नाही जायला लागलं. पहिलं तर त्यांनी आम्हाला सूप दिलं होतं पिण्यासाठी, म्हणजे व्हेज आपण जे खातो ना त्याच्या अगोदर त्यांनी आम्हाला सूप प्यायला दिलेलं. सो ते आम्ही एन्जॉय केलं, खूप छान होतं. फ्लावर आणि टॅमॅटोचं सूप होतं, पण अमेझिंग होतं. जेवून बिवून झालं, मग आम्ही थोडा वेळ कॅरम खेळत बसलो, मी आणि माझे मिस्टर. आणि मुलगासुद्धा असंच काहीतरी ॲक्टिव्हिटी खेळत होता, राऊंड मारत होता, त्याच्या फ्रेंडशी बोलत होते. आणि आम्ही नंतर झोक्यावरती थोडंसं एन्जॉय केलं. खूप छान म्हणजे मला वाटलं माथेरान. तर मी फर्स्ट टाईम गेली, पण सगळं असं झालं की सगळं आम्हाला माहिती आहे. मग सकाळची सुरुवात आम्हाला बेडरूममध्ये त्यांनी चहा आणून दिली आणि नाश्ता पोहा आणि हा उपमा होता. कारण इथे गावालाच म्हणजे आतमध्येच आहे हॉटेल्स, इथे काय पावबीव असं ते काय आणत नाही, तर हे असं चांगलाच नाश्ता देतात. त्याच्यानंतर आम्ही चालत चालत निघालो आहोत. हॉटेल आम्ही सोडलं आहे आणि असे जाताना घोडे दिसले, याच्यावरती ते लोकांना सामान घेऊन जातात हॉटेलमधलं, कारण इथे कुठलीही प्रायव्हेट व्हेकलवरती जात नाही. त्यानंतर काही माणसं पण असतात, ते पण असे ओढत ओढत सामान नेतात. तर हे आहे अमन लॉज.
इथे आम्ही चालत आलेलो, कारण हॉटेलपासून हे फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती होतं. आणि इथून पुढे थोडंसं चाललं का परत तेच प्रायव्हेट व्हेकल मिळतात, जे आपल्याला परत नेरळ जंक्शन म्हणजे नेरळ स्टेशनला आणून सोडतात. तर मी जे हॉटेल बुक केलं होतं त्याची प्राईज ही कमी जास्त होत असते, पण मी 1000 पर पर्सन असे आम्ही त्याला 3000 रुपये दिले होते. ज्याच्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज, नाश्ता अनलिमिटेड असतं, चहा, परत सकाळचा नाश्ता म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हॉटेल सोडणार आहात ते सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं. तर मी माझे काही फोटोज टाकलेले आहेत आणि माथेरानची ही ट्रिप आम्हाला खूप आवडली. आमच्या तिघांचा जर तुम्ही बजेट जर काढला तर मला असं वाटतं की आम्हाला 5000मध्ये आम्ही येऊन जाऊन आणि बाहेर जर आम्ही काही शॉपिंग केली असेल तर सगळं आमचा खर्च झालेला.